राष्ट्र निर्माण संघटन द्वारा संचालित पोलीस मित्र पोलीस परिवार समिती द्वारा अधिवेशनाच्या 6व्या दिवशी, Nagpur अधिवेशनाच्या 6व्या दिवशी विधानभवनावर मोर्चा काढण्यात आलाय. काय प्रमुख मागण्या आहेत जाणून घेऊया. काय सांगाल, काय प्रमुख मागण्या आहेत?
प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांवर जेव्हा अन्याय होतो तेव्हा त्यांना एक मतदारसंघ असतो आणि त्या मतदारसंघांमधून त्यांच्यावर जो अन्याय होतो त्या अन्यायाला वाचा फोडली जाते. पण पोलिसांचा एकही मतदारसंघ नाही आहे आणि पोलिसांचा मतदारसंघ व्हावा यासाठी आम्ही वारंवार प्रयत्न करतो. गेल्या 8 वर्षापासून आम्ही या मोर्चामध्ये सहभागी होत आहे. मी एक पोलीस पत्नी आहे आणि आम्ही गेल्या 8 वर्षापासून राष्ट्रनिर्माण संघटनेच्या थ्रू निलेश भाऊ नागोलकर आणि विजयभाऊ मारोटकर यांच्या समर्थनार्थ यांच्या याच्यातून आम्ही मोर्चामध्ये सहभागी होऊन राहिलेलो आहे. पण गेल्या 8 वर्षापासून आम्ही कंटिन्यू या मोर्चामध्ये सहभागी होऊन राहिलेलो आहे, पण अजूनपर्यंत शासनाने आम्हाला न्याय दिलेला नाही आहे. आणि ज्यांच्या भरोशावर 365 दिवस ज्यांच्या भरोशावर ही सिक्युरिटी चालते आणि त्यांच्या भरोशावर जे काही हे करतात, हे तयार केले जाते, तर त्यांनाच न्याय का बरं नाही? त्यांच्याशीच असा अविश्वास आणि हे का बरं? म्हणून मला हेच म्हणायचं आहे की मतदारसंघ जसा सर्वांचा मतदारसंघ आहे तसा पोलिसांचा मतदारसंघ तयार व्हावा आणि त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्या, हेच आमची आशा आहे.
काय प्रमुख मागण्या आहेत?
त्यांची म्हणजे 8 तासाची ड्युटी झाली पाहिजे त्यांच्या परिवाराला, कारण वेळ मिळासाठी, कारण त्यांची एकदम 24 तासाची ड्युटी असते, त्यांना एकदम टेन्शन होऊन जाते, ते घरी चिडचिड करतात, म्हणून त्यांच्या परिवाराला 8 तासाची ड्युटी. आमचे निलेश नागुलकर राष्ट्रनिर्माण संघटनेचे आणि विजयजी मारोटकर सर आज बरेच दिवसापासून त्यांच्या पोलीसच्या मागण्याचं संघटन तयार झालं पाहिजे, त्यांच्याशी ते लढत आहे. आणि खरोखर त्यांची 8 तासाची जी ड्युटी जर झाली तर आपल्याला दर म्हणजे जे भरती असते आणि पोलीस भरतीला आणखी पोलीस भरती त्यांनी तयार करावी आणि त्यांची 8 तासाची ड्युटी, कारण बाकीच्यांना पण रोजगार मिळू शकते पोलीस जर आपण पोलीस भरती आणखी जास्त केली तर. तर अशा काही मागण्या आमच्या आहे पोलीसच्या हक्कांसाठी, तर त्यांच्यासाठी आमचं एक राष्ट्रनिर्माण संघटन आहे, निलेश नागुलकर राष्ट्रनिर्माण संघटन, निलेश नागुलकर सर आहे त्यांचे सचिव आणि विजय मारोटकर सर त्याचे अध्यक्ष आहे. आणि त्यांनी सतत आपल्या तडजोडीने ते लढत आहे त्यांच्या मागण्यासाठी, कारण का त्यांच्या भरपूर काही समस्या आहे. आम्ही परिवारामध्ये बघितलं, त्यांच्या परिवाराला सुद्धा त्रस्त आहे काही.
सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकारकडनं अपेक्षा एवढ्या आहे, पोलिसांच्या प्रत्येक समस्या सॉल्व्ह झाल्या पाहिजे. कारण माननीय गृहमंत्री साहेब उपमुख्यमंत्री पण आहे, गृहमंत्री पण आहे आणि मागच्या टर्ममध्ये मुख्यमंत्री पण राहून चुकलेले आहे. आणि अनेक पोलिसांच्या समस्या जर त्यांच्या गृहमंत्री असताना जर पेंडिंग राहत असेल तर मग अशा गृहमंत्र्याचा maharashtraला काय फायदा आहे? हा आज पोलीस परिवारांची अनेक ठिकाणी क्वार्टर छोट्या छोट्या प्रमाणामध्ये आहे. आज परिवार वाढतीला जेव्हा राहते, मुलं मोठे होतात तर त्या 2 बाय 4च्या रूममध्ये झोपता सुद्धा येत नाही. ते पोलिसांना प्रशस्त क्वार्टर मिळाले पाहिजे. आज पोलिसांच्या कामाचे तास ठरलेले नाही आहे. माणूस सकाळी घरून जातो, बाहेर केव्हा घरी केव्हा येईल काही माहीत नसते. पोरं लहानाचे मोठे केव्हा माहीत पडत नाही. अशाच त्या पोलिसांची किमान 8 तास ड्युटी असली पाहिजे. आज मरमर करत 30-35 वर्ष गव्हर्नमेंटची सर्व्हिस करायची आणि सेवानिवृत्त व्हायचं, त्याच्यानंतर आरोग्य सुविधा बंद करायच्या, हा सरकारने पोळखेळ लावलेला आहे. त्याच्यामुळे सेवानिवृत्त झालेल्या प्रत्येक अंमलदारी अंमलदारांना आणि कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना आरोग्य सुविधा मोफत मिळायला पाहिजे. आजन्म मरेपर्यंत त्याच्या पत्नी सहित मुलांनाही मिळायला पाहिजे. कारण पोलिसांना जिवंत असेपर्यंत कर्तव्यावर असताना आरोग्याच्या सुविधा येत नाही, पण नेमक्या त्या सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना आरोग्याच्या समस्या उद्भवतात. अशा त्या पोलिसांनी कुठे जायचं, त्या परिवाराने कोणाकडे पाहायचं? असे maharashtraत अनेक पोलीस परिवार आहे ज्यांच्यासमोर आरोग्याच्या समस्या मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेल्या आहेत. आमची गृहमंत्री साहेबांना एवढीच विनंती आहे की पोलीस प्रशासनाचे तुम्ही पालक आहात, गृहमंत्री आहात, मायबाप आहात, त्यांना कुठेतरी न्याय देण्याचा प्रयत्न करावा, त्यांना रिलीफ देण्याचा प्रयत्न करावा, त्यांच्यासाठी महामंडळ स्थापन करावं, जेणेकरून ते आपले प्रश्न तुमच्या दरबारी मांडू शकतील.
कायदा आणि सुव्यवस्था राखणाऱ्या तसंच जनतेचं संरक्षण रक्षण करणाऱ्या पोलीस संघटनेकडूनच त्यांचाच या मागण्या मान्य करताय की नाही करताय हे सरकार, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. maharashtra TV 24 साठी कॅमेरा पर्सन प्रवीण सूर्यवंशीसह आचल लोखंडे, Nagpur.